दुपारच्या जेवणामध्ये आज मी करते बटाट्याची रस्सा भाजी आणि ही भाजी बघा मस्तच झालेली आहे. यासोबत पुऱ्या केलेल्या आहेत, पुऱ्यासुद्धा मस्त नरम आणि टम्म फुगलेल्या आहेत. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. चला मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर मी ना पुऱ्यांचं जे कणिक आहे ते मळून घेते. तर एका मोठ्या परातीमध्ये या कणकेसाठी लागेल एवढं मीठ घातलेलं आहे पुऱ्यांसाठी, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि जेवढ्या मला पुऱ्या करायच्या तेवढ्या मी इथं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ आहे आणि एक छोटे 2 चमचे मी इथे रवा घेतला आहे. त्याने काय होईल, आपल्या पुऱ्या ना खाताना जरा क्रिस्पी लागतात आणि काही काळ तो पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या राहतात. त्यामुळे इथे मी थोडासा रवासुद्धा घातला आहे. कणिक जशी आपण चपातीला भिजवतो तशीच नरम भिजवायची, कारण याच्यामध्ये रवा घातला आहे तोसुद्धा फुलणार आहे. चांगलं तिंबून घ्यायचं हे कणिक आणि थोडंसं तेल लावून मी हाताला सगळा गोळा सारखा करून कणिक तयार केलं आहे पुऱ्याचं. तर हे आपलं झालं पुऱ्यांचं कणिक तयार. तर झाकून बाजूला ठेवून देऊया आणि भाजीची तयारी करूया. मी इथे 3 बटाटे कुकरमध्ये ना 2 शिट्ट्या लावून बटाटे शिजवून घेतले. जशी आपण पिवळी भाजी करतो त्याप्रमाणे बटाटे शिजवतो तसेच मी हे बटाटे शिजवून घेतलेत. आता याची मी सालं काढते आणि हे बटाटे पूर्णपणे थंड झालेले आहेत, थंड करूनच घ्यायचे. बटाट्याची सालं सगळी काढून झालेली आहेत आणि आता मी हलका ना बटाटा स्मॅश करून घेणार आहे काट्या चमच्याने. थोडेसे अख्खे ठेवायचे, जसे आपण बटाट्याची भाजी करतो तसं ठेवायचं आहे. त्याने काय होईल, आपल्या बटाट्याच्या रस्सा भाजीमध्ये अख्खे बटाटे चांगले लागतील आणि थोडेसे स्मॅश झालेले पण हवेत. तर हे झालं इथे स्मॅश करून. तर चला फोडणीला सुरुवात करूया. कढई ठेवली आणि कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी जास्तीचं तेल घातलेलं आहे, कारण या बटाट्याच्या भाजीला ना चांगली तरी यावी त्यामुळे. आणि इथे थोडंसं हिंग घातलं चिमूटभर आणि भरपूर कढीपत्त्याची पानं घालायची, अजून छान फ्लेवर येतो त्या भाजीला. आता याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे, 1 छोटा चमचा जिरा घातला आहे. हे फुटल्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा फक्त सोनेरी होईपर्यंत चांगला मीडियम गॅसवर आहे ना मी परतून घेणार आहे. कांदा इथे हलका लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये ना मिरची, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीरची मी पेस्ट केली तीसुद्धा घातलेली आहे. जर तुम्हाला एकदम व्यवस्थित परफेक्ट कलर हवा असेल या बटाट्याच्या रस्सा भाजीला तर कोथिंबीर किंवा मिरची नका घालू, फोडणीला कापून घाला, अजून चांगला रंग येईल. फ्लेवरमध्ये काही फरक पडणार नाही, पण रंगासाठी मी तुम्हाला सांगते. आलं लसूण मी परतून घेतल्यानंतर एक टोमॅटोची प्युरीसुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घेतली आणि एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
याच्यामध्ये मी आता 1-2 छोटे चमचे मी मालवणी मसाला घातला आहे. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड आणि काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा मॅगी मसाला जरी वापरला तरी छानच होईल भाजी. कारण मी जो मसाला वापरला त्यामध्ये सगळे खडे मसाले असतात, त्यामुळे मी तुम्हाला एक ऑप्शन म्हणून सांगते. मसाला चांगला परतवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तर हे सगळं जी ग्रेव्ही आहे आपल्याला चांगली शिजवायची, त्यामुळे मंद गॅसवर झाकण ठेवून 2 मिनिटं ही ग्रेव्ही शिजवून घेते. 2 मिनिटे झाकण ठेवल्यानंतर मी आता काढून घेतलं आहे झाकण आणि बघा रंग मस्तच आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता आपण जे बटाटे स्मॅश करून ठेवले होते ते घालायचे आणि हे बटाटेसुद्धा या सगळ्या मसाल्यामध्ये चांगला जो मसाला तयार केला आपण बटाट्याच्या रस्स्या भाजीसाठी तो चांगला परतून घ्यायचा. 1-2 मिनिटे बटाट्यामध्ये चांगले फ्लेवर सगळे उतरले पाहिजे. तर हे बघा मी 2 ते 3 मिनटं छान परतून घेते. आता झाकण ठेवते, गॅस पूर्णपणे स्लो करून घेतला आहे आणि फक्त 2 मिनिटं झाकण ठेवलं आणि वाफ लावून घेतली सगळी. आता याच्यामध्ये मी थंड पाणी घालते. जर तुम्ही गरम पाणी घातलं तरी चालेल, अजून चांगली तर्री येते त्या भाजीला. इथे अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि चांगली उकळ काढल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा ना तुपाचा घालायचा, अजून छान भाजी फ्लेवरफुल होते आणि दिसायलाही छान दिसते. तूप घातल्यानंतर हलकं मिक्स करून घेते. 5 मिनिटं अजून झाकण ठेवून ही भाजी शिजवायची आहे मीडियम गॅसवर आणि मग 5 मिनिटांनंतर तुम्हाला इथे मी दाखवते बघा भाजी आपली तयार आहे, बटाट्याची रस्सा भाजी आणि मस्त चमचमीत दिसते बघा, चवीला पण खरंच खूप छान आहे, मस्त सुगंध येतोय. थोडीशी कोथिंबीर वरून घातले, तुम्हाला भाजी हलकी दाखवते चमच्याने काढून. हे बघा मस्त झालेली आहे. मॅगी मसाला कोणता, तो गरम मसाला असतो मॅगीचे जे पॅकेट आहे ते मी बोलते, नाहीतर तो मॅगीचा जो मसाला तो वापरू नका. चला मग आता इथे पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. कणिक इथे बघा चांगली भिजलेली आहे आणि मी यातला अर्धा गोळा घेते, अर्धा मी काढून ठेवणार आहे आणि त्यातले काही 3-4 मी गोळे पाडून घेते आणि मग पुऱ्या लाटून घेणार आहे. सारखा गोळा करून एकसारखे आकाराचे छोटे छोटे गोळे मी इथे काढते कणकेचे आणि मस्त पुऱ्या लाटायच्यात आता. तर हे बघा अशा प्रकारे मी 5 इथे गोळे करून घेतले कणकेचे. थोडंसं हलकं पिठात घोळून पुरी अशी गोल लाटून घ्यायची आहे. आणि या भाजीमध्ये ना जर कसुरी मेथी असेल तर घाला, कारण माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी घातलेली नाही, अजून चांगली चव येईल. हे बघा पहिली पुरी इथे लाटून झाली आहे. अशा प्रकारे मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा लाटून घेणार आहे.
पुऱ्या लाटताना हलका हात ठेवूनच लाटायचे आणि जराशी जाड पुरी लाटायची, मीडियम साईज ठेवायची, म्हणजे ती पुरी दिसायला पण छान दिसते, तेलामध्ये मस्तच फुलून टम्म होते. आणि हे बघा शेवटची पुरी इथे मी लाटते आणि तुम्हाला दाखवते केवढी जाड ठेवायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे शेवटची पुरीसुद्धा माझी लाटून झालेली आहे. आणि हे बघा एवढी जाड असली पाहिजे, हलकं पीठ जर असेल ते हाताने झाडून घ्यायचं. तर चला मग आता पुऱ्या तळायला घेऊया. पुऱ्या लाटत असताना मी तेल गरम करायला ठेवलेलं आणि हे बघा एक पुरी मी हलक्या हाताने तेलामध्ये सोडली आहे. पुरी जेव्हा तुम्ही तेलात घालाल ना तर मीडियम गॅस ठेवा हलका आणि मस्त फुलते मग लगेच. मी बारीक ठेवाल तर ते फुलणार नाही आणि तेलसुद्धा जास्त पिएल. आणि मग जेव्हा तुम्ही उलटवताय ना तेव्हा गॅस बारीक करायचा आणि हलका ना चमच्याने वरून प्रेस करायचं, म्हणजे चारही बाजूने ती पुरी चांगली तळली जाते. तर हे बघा अशा प्रकारे खालून तुम्हाला दिसत असेल पुरी मस्त तळली गेली आहे. सगळ्या पुऱ्या करून झाल्या आणि हे बघा भाजीसुद्धा मी ताटात वाढलेली आहे, पुऱ्यासुद्धा ताटामध्ये वाढून घेतल्या. पुऱ्या तुम्ही पाहत असाल बघा अजिबात तेलकट नाही झाल्यात आणि छान मस्त फुगलेल्या आहेत आणि चवीला खरंच मस्त झाले. ही बटाट्याची रस्सा भाजी नक्कीच करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.